जवळजवळ 3 महिने झाले संविधान समर्थन समिती गेले 3 महिने झालं फलटण तालुक्यातील बौद्ध समाजाला एकत्रित करून बौद्ध समाजाच्या स्वाभिमानाची, हक्काची आणि तालुक्याला ताकद दाखवण्याची लढाई आहे हे सांगण्याचं काम करत असताना संविधान समर्थन समितीतील काही लोक गेले, पण संविधान समर्थन समिती अजूनही आढाव सरांबरोबर आहे. स्टेजवर बसलेले कपिल काकडे संविधान समर्थन समितीत आहेत, नगरसेवक सुधीर अहिवळे संविधान समर्थन समितीत आहेत, फलटण तालुक्याचा धान्यावाग सनी काकडे संविधान समर्थन समितीमध्ये आहे, इकडे बीपी साहेब बसल्यात ते संविधान समर्थन समितीमध्ये आहे, शेजारी संजय गायकवाड बसल्यात ते संविधान समर्थन समितीमध्ये आहे, शक्ती भोसले बसल्यात ते संविधान समर्थन समितीमध्ये आहे. ही सगळी संविधान समर्थन समिती प्राध्यापक रमेश आढाव यांच्या सोबत आहे, राहणार आणि शेवटच्या दिवसापर्यंत राहणार. याची चिंता तालुक्यातल्या बौद्ध समाजाने करण्याचं काही कारण नाही. फलटण तालुक्याची बौद्ध समाजाची एकजुटी 1984-85च्या काळामध्ये पॅन्थरने केली. त्याच्यानंतर जर फलटण तालुक्यातील बौद्ध समाजाचं संघटन एकत्रितपणा कुणी उभा केला असेल तर तो संविधान समर्थन समिती. या पॅन्थरच्या आणि संविधान समर्थन समितीच्या काम करण्याच्या मधला काळ भरपूर होता, त्याच्यामुळे आपला समाज विखुरला गेला वेगवेगळ्या पक्षामध्ये. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरल्या गेल्यानंतर आपल्या समाजाची ताकद आता दिसत नव्हती आणि ही ताकद तालुक्याला दाखवण्यासाठी आपण मोठ्या जोमानं संविधान समर्थन समितीमध्ये काम करायला लागलो. हे करत असतानाच तालुक्यातील प्रस्थापितांना बौद्ध समाज हा संघटित होतोय, एकत्रित येतोय आणि हा समाज जर एकत्रित झाला तर आपल्या पायाखालची वाळू सरकणार आहे हे प्रस्थापितांच्या लक्षात आल्यानंतर समाज फोडायचा कसा? समाज तर संघटित झालाय. समाज जर एकत्रित झाला तर प्राध्यापक रमेश आढाव यांच्या पाठीमागे मोठ्या संख्येने उपस्थित राहील. मग या समाजाला फोडायचं कसं? गेला एक महिना याच्यावर चर्चा झाली. त्यातली काही लोक संविधान समर्थन समितीमध्ये होती, अजूनही आहेत. पण मग एक समाजामध्ये पूस सोडण्यात आली. पूस ही समिती खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि भाजप चालवते. त्यांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब नावाच्या किंवा आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर समाज एकत्र झालाय, गौतम बुद्धांच्या नावावर समाज एकत्र झालाय आणि ह्यांना फोडणं अशक्य आहे. मग कुठल्या तरी प्रस्तावाची एक बाजू पुंगळी म्हणून समाजात सोडायची आणि सोडल्यानंतर समाज विखुरला जातोय हे बघायचं. पण माझं त्यांना एवढं सांगणं आहे, फितूर झाले लाख तरी झुंज आम्ही देणार, गद्दाराच्या छातीवर पाय देऊन आंबेडकरी चळवळ पुढे घेऊन जाणार. आढाव सर, चिंता करू नका. बौद्ध समाज अख्खा तालुका आपल्या सोबत आहे आणि येणाऱ्या 23 तारखेला गुलाल आपलाच आहे, लक्षात ठेवा. चिंता करण्याचे कारण नाही. या पुंगळ्या सोडणार आहेत, सोडल्या जातील. संविधान समर्थन समितीमध्ये खासदार साहेबांचं नाव पैसे दिले म्हणून घेतलं जातंय फलटणमध्ये आणि एका बाजूला समाज झुकवला जातोय. माझं सांगणाऱ्याला एकच आव्हान आहे, जर पैसे घेतले असतील तर त्याचे व्हिडिओ दाखव समाजाला, कुणी घेतले त्याचे फोटो दाखव. का उगाच आपलं यायचं आणि समाज फुटण्यासाठी आणि स्वतःची घरं चालवण्यासाठी समाज लावलेला द्यायचा बौद्ध समाज तालुक्यातला? अरे इतका हलका बौद्ध समाज नाही, अजिबात हलका बौद्ध समाज नाही आणि कुणी करून घेण्याचे कारण नाही, करून घेण्याचे काही कारण नाही. याचा फायदा भाजपला होतोय असं दुसरी गोष्ट सांगितली जाते. मित्रांनो, दुसरा एक उमेदवार आहे त्यात चौथी लढाई म्हणून दिगंबर आगवणे, त्यांना कुणी कुणी उभा केलाय? स्पष्ट नाव घेतो, रामराजे साहेबांना उभा केलाय. मग आमच्यातच का सांगितलं जातंय भाजपला फायदा होतो याचा म्हणून? का समाज एकत्र आला म्हणून तुमच्या पोटात गोळा आलाय का? आलाय का? समाज संघटित आहे, राहणार आहे आणि पुढेही एकत्रितच आपण सर्व बौद्ध समाज काम करणार आहे.
हे करत असताना तालुक्यामध्ये आम्ही गेलो, सर्व जाती धर्माला एकत्र करण्याचं आम्ही काम केलं संविधान समर्थन समितीच्या बरोबर. हे करत असताना अनेक लोकांच्या आम्ही गाठी भेटी घेतल्या. आढाव सर हे चारित्र्य संपन्न, गेले 30 वर्ष झालं प्राध्यापक म्हणून काम करतायत, पत्रकार म्हणून काम करतायत. फलटण तालुक्यामध्ये त्यांचं इतर समाजातही एक चांगली ओळख आहे आणि आम्ही फलटणकरांना एक तिसरा चेहरा म्हणून प्राध्यापक आढाव सरांना उभा केलेला आहे आणि याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची खूप मोठी साथ आहे. समाजाला एकत्रित आल्यानंतर फोडण्याचं काम कुणी केलं असेल तर ते फक्त राजगटाने केलंय, दुसरं कुणीही केलेलं नाही. खासदार साहेबांचं नाव घेऊन आपल्याला बदनाम केलं जातंय आणि आपल्यामध्ये फूट पाडण्याचं काम केलं जातोय. खासदार साहेबांचा याच्यामध्ये कुठं रोल आहे बौद्ध समाजाच्या या आढाव सरांना उमेदवारी मिळवण्याच्या बाबत? मी जास्त खोलात गेलो तर सगळी उघडी पडचाल. आपलीच मूठ आहे, आपल्यातच राहू द्या झाकलेली. स्पष्ट बोलण्याची मला काही कारण नाही. आढाव सरांना पूर्ण समाजाने उभं केलंय आणि समाजाचे ते उमेदवार आहेत हे मी ठामपणे सांगतोय. त्याच्यामुळं सर, तुम्ही काळजी करण्याचे अजिबात कारण नाही. अख्खा समाज आपल्या बरोबर आहे आणि असणार आहे. अजून 2 दिवस आहेत, 2 दिवस आहेत. आपल्यावर असे अनेक प्रकारचे आरोप होणार आहेत, आरोप होणार आहेत आपल्याकडे, पण आपला समाज संघटित राहणं गरजेचं आहे. आणि ह्या 2 दिवसामध्ये फलटण तालुक्याचा डाण्या वाघ सनी काकडे, नगरसेवक सचिन अहिवळे, सुधीर अहिवळे, कपिल काकडे, संजय गायकवाड, शक्ती काकडे हे पूर्णपणे बौद्ध समाजाबरोबरच राहणार आहेत पुढच्या 2 दिवस. आणि ही जी संविधान समर्थीनं स्वप्न पाहिलंय की बौद्ध एकच निर्धार बौद्ध आमदार हा फलटण तालुक्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.